शहीद जवान आपल्या देशासाठी होतात. आपण मात्र खिर खुर्चीवर बसलेलो आहोत, परंतु देशासाठी ते आपले जीवदान देऊन आपला देश सांभाळत आहे. त्यांच्यासाठी मी कविता लिहिलेली आहे, ज्याने की आपल्या आई आईवडिलांनी त्यांनी देशासाठी लढायला सांगितलेलं आहे की हे आपल्या मराठी समाजाला समजत नाही, परंतु त्यांच्यावर एक मी कविता लिहिलेली आहे की शहीद जवान झाले तरी त्यांचा कुणी पण हे करा करू नये. तर मी म्हणते बघा, सोन साखळी चापा सुंदरी, सोन साखळी चापा सुंदरी, शहीद झाली ही जवानी, शहीद झाली ही जवानी. बायको मुले होती घरी, बायको मुले होती घरी, विचार नाही केला मनी, विचार नाही केला मनी. देशासाठी प्राण अर्पुनी, देशासाठी प्राण अर्पुनी, शहीद झाली ही जवानी, शहीद झाली ही जवानी. देशासाठी व्हा व्हा पुढे, देशासाठी व्हा व्हा पुढे, पाकिस्तानला शिकवू धडे, पाकिस्तानला शिकवू धडे. शहीद झाली ही जवानी, शहीद झाली ही जवानी.